काळ आला होता पण वेळ आली नव्हती. शासनाला माझी आता एकच विनंती आहे, सुदैवाने आम्ही आज वाचलेलो आहे, पण माझी शासनाला एकच विनंती आहे, वाघांना तुम्ही गोळ्या घाला किंवा मग आम्हाला गोळ्या घालायची परवानगी द्या. आता बास झालं. बुधवारी बिबट्या आमच्या घरापर्यंत येऊन पोहोचला होता. आतापर्यंत बिबट्या फक्त आमच्या अंगणात येत होता. आतापर्यंत आमची 4 ते 5 कुत्र्याची पिल्लं नेलेली आहेत. आमची एक शेळी 2 वर्षापूर्वी कट्ट्याच्या मागे 5-5:30च्या दरम्यानच वाघाने बिबट्याने मारलेली आहे. त्यामुळे मी आज शासनाला एवढंच सांगू शकते, बिबट्यांची नसबंदी करायची परवानगी द्या, बिबट्यांची नसबंदी करा किंवा मग बिबट्यांना, सारे बिबटे आज आमच्या मांजरवाडीत खूप सारे बिबटे आहेत, त्या बिबट्यांना पकडून राज्यात बाहेर देशात सोडा किंवा मग तुम्ही गोळ्या घाला किंवा मग शेतकऱ्यांना आज बिबट्यांना गोळ्या घालायची परवानगी आम्हाला पाहिजे.
मांजरवाडीच्या खंडू रखमाजी खंडागळे यांच्या घरामध्ये बुधवारी बिबट्या घुसला. दोन मुली आतमध्ये अभ्यास करत होत्या. हेच पाठीमागचं ते घर आहे. नेमकं काय घडलं हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शेतामध्ये लोक घरं बांधतात, घराच्या आजूबाजूलाही ऊस असतो आणि बिबट्या अगदी सहजपणे घराजवळ येऊ शकतो. आतापर्यंत आपण पाहिलंय, बिबट्या घराशेजारी आला, घराच्या अंगणामध्ये आला, बाजूची शेळी खाल्ली, बाजूचं जनावर खाल्लं, परंतु आता बिबट्या थेट घरामध्ये गेला हे पहिलंच उदाहरण आहे. बिबट्या आल्यावर संबंधित दोन मुली नेमक्या काय करत होत्या आणि त्यांना बिबट्यांना कसं हुसकलं, त्या घाबरल्या नाहीत का, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. चला आपण त्या घरामध्ये जाऊया. नेमकं काय घडलं आणि त्या मुलींचं काय म्हणणं आहे हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. शेवटी वस्तुस्थिती काय आहे हे लोकांपुढे येणं गरजेचं आहे. इथं ज्या मुलींनी बिबट्या पाहिला, आता इथं आपण पाठीमागं पाहतोय हे त्यांचं घर आहे. या ठिकाणी त्यांचा कदाचित स्वयंपाक वगैरे चालू असेल. हे जो बाजूचा रूम आहे, इकडचा रूम, ह्या रूममध्ये त्या मुली अभ्यास करत असावात. दरवाजा वास्तविक तसा उघडा ठेवायला नाही पाहिजे, परंतु कदाचित ठेवला असेल. ठीक आहे, आता शेतकरी आहे, बाहेर काही कामं असतात, वडील वगैरे बाहेर पाणी भरू शकतात, त्यामुळे दरवाजा उघडा ठेवून माणसं काम करत असतात. आता ह्या घटनेनंतर मात्र शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. वन विभागाने सतर्क राहायला हवं. त्यांची जी रेस्क्यू टीम आहे, ह्या रेस्क्यू टीमच्या स्टाफला सुद्धा प्रशिक्षण देण्याची गरज आहे. रात्रीच्या वेळेला ज्यावेळेस त्यांचं फिरतं पथक असतं, ह्या पथकातील कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना जनजागृती करताना त्याबाबतचे व्हिडिओ समाज माध्यमांवर, आपण लोकांना काय सांगतोय हे समाज माध्यमांवर प्रसिद्ध करणं गरजेचं आहे का, जेणेकरून वन खातं जे काय करतंय ते लोकांना समजू शकेल आणि वास्तव लोकांपुढे जाईल. आता ह्या घरामध्ये मुलींनी बिबट्यांना कशा प्रकारे हुसकून लावलं, तो प्रसंग काय होता हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुझं काय नाव?
सिद्धिराज खंडू खंडागळे.
शाळेला कितवीला आहेस?
TY BCom last year, 15वी.
शाळेला कुठे?
नारायणगाव.
नारायणगावला. तुमच्या घरी बिबट्या कधी आला होता?
बुधवारी.
किती वाजता?
7:30 7:45च्या दरम्यान आला असेल.
तुम्ही दोघी बहिणी?
हा.
दुसऱ्या बहिणीचं नाव काय?
रिद्धी खंडागळे.
अभ्यास करत होते?
हो.
लाईट चालू होती?
हो, लाईट चालू होती, बाहेरची पण घरातली पण.
दरवाजा उघडा होता?
हो, दरवाजे उघडे होते दोन्ही पण.
दरवाजा लोटून का नाही घेतला?
रोजच उघडा असतो तो. मम्मी बाहेर होती गोठ्यात.
अच्छा, रोज अच्छा, मम्मी बाहेर होती. बरं, बिबट्या आतमध्ये कुठं आला नेमका?
ह्या घरात इथे दोन लाद्या सोडून आतमध्ये आला होता.
म्हणजे दरवाजात आला की घरात आला?
इथपर्यंत आला असेल, इथपर्यंत.
अच्छा, दरवाजापर्यंत आला म्हणजे दरवाजाच्या उमऱ्याच्या आतमध्ये आला.
हा. हा, त्याचे चारही पाऊल आतमध्ये होते.
पुढे काय झालं मग?
पुढे माझी बहीण इथं अभ्यास करत होती आणि मी तिकडे स्वयंपाक करत होते.
बरं.
ती ओरडली, दिदी वाघ आलाय. मला पहिलं खोटं वाटलं, कारण घरात वाघ येणं हे आत्तापर्यंत कुठं घडलेलं नाही. पण ती नंतर जोरात ओरडली, मग मी इकडे आले. मग त्यानंतर तो बिबट्या, आम्ही आरडाओरडा केल्यानंतर तो बिबट्या पळून गेला.
म्हणजे पूर्ण आतमध्ये घरात नाही आला?
नाही, दारापर्यंत, म्हणजे पूर्ण घरातच होता तो, फक्त दारात होता.
हा उंबऱ्याच्या आतमध्ये आला म्हणजे पण आधी पूर्ण घरामध्ये प्रवेश केला नाही.
हा. हा.
मग हे सगळं झाल्यावर पुढं काय केलं?
पुढं मग आम्ही दोघींनी दरवाजे लावले. मम्मी गोठ्यात होती. सुदैवाने आमच्या गोठ्याचा दरवाजा बंद होता. मग त्यामुळे आम्ही दोघींनी, मी त्या खिडकीतून, आमच्या घरात काही फटांगडे होते, ते फटांगडे आम्ही बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला खिडकीतून. त्यानंतर माऊली बाबा
म्हणजे फटाके रिकामे फेकले का वाजून पेटवून फेकले?
वाजवून पेटवून बाहेर फेकले खिडकीतून.
अच्छा.
मग त्यानंतर आजूबाजूच्या लोकांना, माऊली बाबाला आम्ही फोन केले आणि आजूबाजूची लोक आली. मग त्यानंतर बाहेरच्यांना कळवलं.
वन खात्याला कधी कळवलं मग?
वन खात्याला माऊली बाबा यांनी कळवलं, मळ्यातीलच काही लोकांनी.
मग त्यांनी आता पिंजरा लावलाय.
हां.
तो पिंजरा ज्या बाजूने शेळी ठेवली तिकडनं झाकून ठेवलाय, बाकीच्या बाजूने पिंजरा उघडाच आहे.
हां. हां.
आता असा पिंजरा पाहिल्यावर बिबट्या आत जाईल का?
काय माहिती आता ते.
आता तुमची मागणी काय आहे? तुमच्या परिसरात बिबटे खूप आहेत.
आमची मागणी आहे या बिबट्यांचं काहीतरी विल्हेवाट वन विभागाने, सरकारने लावली पाहिजे.
तर शासन म्हणते नसबंदी करणार, नसबंदी करणार, पण तसं तर काय अजून काय होत नाही.
हां.
संख्या कमी होत नाही. पकडलेले बिबटे कुठे ना कुठे सोडून दिले जातात, ते पुन्हा इकडे तिकडे फिरतात.
हां. आत्तापर्यंत आमच्या अंगणातून इथे बाहेर आमचे नारळाचे झाड आहेत. नारळाच्या झाडापासून आतापर्यंत आमची 4 ते 5 कुत्र्याची पिल्लं नेलेली आहेत. मोठाले कुत्रे पण आमचे फार नेलेले आहेत. 5-5:30 वाजता इथंच आमच्या कट्ट्याच्या मागं 2-3 वर्ष झाली तेव्हा आमची एक शेळी पण वाघाने मारलेली आहे. ती जिवंत होती, पण नंतर त्याच्यावर इलाज करून पण ती काही जिवंत झाली नाही. मग त्यानंतर ती आम्ही विकून टाकली.
तुमचा मांजरवाडी परिसर हा बिबट्यांचा हॉटस्पॉट झालाय. इथे बिबट्यांची संख्या खूप आहे.
हो.
आतापर्यंत किती बिबटे पकडले असतील?
आतापर्यंत आमच्या गावात दौलत खंडागळे नावाचे एक शेतकरी आहेत, त्यांच्या इथे 5-6 बिबटे पकडले असं वन विभागाचे कर्मचारी आम्हाला बोलले. आणि त्यानंतर आज आमच्या घरात.
आता इथं परिसरामध्ये किती बिबटे असतील?
तरी बरेच असतील, कारण आमच्या इथं जेव्हा घटना घडली त्यावेळेस आमच्याच मळ्यात आजूबाजूला त्याच अर्ध्या पाऊण तासात 3 जागी अशी घटना घडली का 3 जागी बिबट्या दिसले.
आता तुमची काय मागणी, वन खात्याने काय करायला हवं?
वन खात्याने या बिबट्यांचं नक्कीच काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, कारण आतापर्यंत बिबट्या फक्त गोठ्यात किंवा फक्त अंगणात येत होता. आज बिबट्या थेट आमच्या घरात आलेला आहे. उद्या आज सुदैव आमचं सुदैव चांगलं की बिबट्या आम्ही आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या बाहेर गेला. चुकून जर बिबट्या घरात आला असता तर मग नक्कीच काहीतरी दुर्घटना घडू शकली असती. माझे पप्पा पण घरी नव्हते, माझे पप्पा गावात नारायणगावला काही कामानिमित्त बाहेर गेले होते. मम्मी गोठ्यात होती. मम्मीला पण वाघाच्या भीतीमुळे गोठ्यातून बाहेर येणं शक्य नव्हतं. आमची आजी मावशीच्या इकडे जाधववाडीला गेली होती, पण चुकून तो बिबट्या जर घरात आला असता तर काय झालं असतं?
म्हणजे घरात तुम्ही दोघी बहिणीच होत्या?
हो, आम्ही दोघी बहिणीच होतो.
मम्मी तुमची गोठ्यामध्ये होती.
हो.
मग बिबट्याला हुसकावल्यानंतर मम्मीला आत घरात कसं घेतलं?
घरात नंतर मळ्यातली सगळी माणसं जमा झाली, मग त्यानंतर मम्मी गोठ्यातून घरात आली.
मग तोपर्यंत मम्मी गोठ्यातच?
हा, मम्मी गोठ्यात आणि आम्ही दोघी घरात.
तुम्ही ओरडल्यावर मम्मीला घरात बिबट्या आला कळल्यावर मम्मीची रिॲक्शन काय होती?
हा. हा. मम्मीची रिॲक्शन म्हणजे मम्मी घरातून बाहेर पण येऊ शकत नव्हती, कारण गोठ्यातून बाहेर येऊ शकत नव्हती.
गोठ्यातून बाहेर येऊ शकत नव्हती.
आम्ही पण घरातून मम्मीकडे जाऊ शकत नव्हतो. माझी बहीण बारकी आहे, ती आत्ताशी 11वीला आहे, त्यामुळे ती खूप रडत होती, कारण तिनं पहिल्यांदाच अशी एवढ्या जवळून बिबट्या पाहिला होता. इथून मागे पण पाहिलं होतं, पण आज एवढ्या जवळ घरात ती खूप रडत होती. पण आम्ही त्यावर आरडाओरडा केल्यानंतर तो पळून गेला. मळ्यातल्या काही लोकांना फोन केला, मग त्यामुळे मळ्यातली लोक आली. मग त्यानंतर मम्मीला घरात घेतलं.
बिबट्याचं लहान पिल्लं होतं का मोठा बिबट्या होता?
खूप मोठा बिबट्या होता. आमच्या घरात बिबट्या आला होता. मी स्वयंपाक करत होते, माझी बहीण तिथं बेडवरती अभ्यास करत होती. बिबट्या आमच्या दारापर्यंत 2-3, बहिणीचं नाव रिद्धी खंडागळे.
बहिणीचं काय नाव?
बिबट्या दारातून 2-3 लाद्यांचं अंतर सोडून बिबट्या आतमध्ये होता. बिबट्या एवढा भयंकर मोठा होता की उंबऱ्याच्या आत बिबट्या 2 लाद्या सोडून पुढच्या तिसऱ्या लादीमध्ये त्या बिबट्याचे पुढचे पाय होते, तरी त्याच्या मागचे पाय दिसत नव्हते.
उमरेच्या हातात.
एवढा भयंकर मोठा बिबट्या होता. आणि तुम्हाला खरं सांगते, परिस्थिती एवढी भयंकर होती. माझे पप्पा काही कामानिमित्त नारायणगावला गेले होते. रात्रीचा 7, 7:30, 8, 7:45चा टायमिंग असेल. माझी मम्मी गोठ्यात होती. मम्मी पण आमच्याकडे येऊ शकत नव्हती, आम्ही पण मम्मी पर्यंत पोहोचू शकत नव्हतो. आम्ही दोघी बहिणीच घरात होतो. प्रसंग अवधान राखून माझ्या बहिणीने जो आरडाओरडा केला, दिदी वाघ आलाय असं म्हटली. त्यानंतर मी स्वयंपाकघरातून पळत आले आणि त्यानंतर आम्ही दोघींनी आरडाओरडा करून एवढा भयंकर प्रसंग होता, अगदी सांगतानाही अंगावर शहारे येतात. त्यानंतर आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सुदैवाने तो बिबट्या घराच्या बाहेर पडला. चुकून जर तो घरात आला असता तर आमच्या दोघींपैकी तुम्हाला एकही आज दिसू शकली नसती.
आजी नमस्कार.
काय नाव तुमचं आजी?
विमल खंडागळे.
तुमच्या नातींवर बिबट्याने हल्ला करायचा प्रयत्न केला, घरात आलता, तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्ही कुठे होते?
अहो, मी बाहेर गेले होते, बहिणीच्या इकडे गेले होते आणि दोन नाती माझ्या आणि सुनाची इथं होती. पोरगा मार्केटला गेला होता धना माल घेऊन आणि पुरी एक तिकडं चपात्या करते किचनमध्ये आणि एक इथं बसलेली बेडवर. आणि बिबट्या आला तसा दोन तीन लाद्या सोडून फार मध्यभागी हो थोडं कमी आला होता घरात. आणि आता ते पोरीनं पाहिलं, ते अभ्यास करत होती, तिनं ती किळांजली, दिदे दिदे करता करता ती तिकून आली, तिनं पण बघितलं, ती घाबरली. आणि जर तिथूनच जर पुरी झेप टाकली असती, पुरीचं काय राहिलं असतं? आणि नाही तर दोघींना बी जर हे केलं असतं तर काय आज काय पाहिलं असतं? हं? आता आणि पोरींची मम्मी गोठ्यात चांगली दोन कासरा आणताव आणि घरी इथं त्या बाईला बाहेर येता येईन आणि पुरीला तिच्यापर्यंत जाता येईन. मग त्यांचं त्या आईचं मन काय म्हणत असेल मम्मीचं आणि पुरींचं मन काय म्हणत असेल? काय करायचं पुरी गाठल्याशिवाय? शेजार नाही कोणी, काय नाही. फोन केलं पुरीनं, फटाके उडून वाजून पिटून बाहेर खिडकी वाट फेकलं. तवा मग चार दोन घरातली आली, तवा मग त्या बाईला इकडे घेतली पुरींपाशी. मग आता या बिबट्यांचं करायचं काय? नुकसान्या थोड्या नाही झाल्या पण जनावरापर्यंत झाल्या, कुत्री मांजरं गेल्यात, आता पार आमच्या माणसांवर ठेपलेलं आहे. माझी हीच विनंती आहे वन खात्याला का या बिबट्यांना तुम्ही तरी गोळ्या मारा, नाहीतर आम्हाला शेतकऱ्यांना तरी परवानगी द्या. काय पाहिलं असतं हे? ही सोन्यासारखी नात माई आता एक कॉलेजला गेली, नाहीतर दाखवली असती. काय उद्या आज काय पाहिलं असतं? मी पण इथं नव्हते ना, माझा मुलगा इथं नाही, एकटी सून तो तिकडे गेल्यामुळे ती गुराला खाणं पिणं करायला गेली गोट्यात. आणि दोन पोरी दुई, एक अभ्यास करते, एक चपात्या करते तिकडे किचन मध्ये. आणि तो राजरोस आलाय, लाईट जळत्या धाना धाना, पोर घाबरली, किळांजली, दिदे दिदे करून पोर जर फार घाबरी होऊन पडायची बा पडली, काय करायचं? त्या पोरीनं काय केलं, त्यांच्या आईला त्यांच्या काही आता येईना ना. हं? काय करायचं काय नक्की? मग यांचं काय करायचं ते तुम्ही ठरवा. हा, तुम्ही गोळ्या मारता का आम्हाला सांगता ते काहीतरी करा ना. आमदार खासदार दुनियादारी मतला कशी हे करतात, आता कसं कोणी येईना तपास करायला?